महाराष्ट्रातल्या डॉक्टरांनी आज काम बंद आंदोलन पुकारलं आहे आणि हे आंदोलन राज्यव्यापी आहे. त्यातच पुण्यातही IMAचे डॉक्टर असू देत किंवा बाकी सगळ्या डॉक्टरांनी या सगळ्यावरच निषेध, म्हणजेच CCMP हा जो कोर्स आहे होमिओपॅथीचा, तो विलिनीकरण कशात करणार आहे तर MBBSच्या कोर्समध्ये विलीन करणार आहे आणि यांना उपचार देता येईल असा जो निर्णय घेण्यात आला आहे याच्या विरोधात हे आंदोलन असणार आहे. आणि हे सगळे आहेत IMAचे काही सदस्य माझ्यासोबत आहेत आणि यांनी देखील पुण्यात आज काम बंद आंदोलन पुकारलं आहे. अर्थात अत्यावश्यक सेवा वगळता बाकी सगळ्या सेवा जे आहे ते बंद ठेवण्यात येणार आहे. सर, CCMP जो कोर्स आहे तो कोर्स MBBSमध्ये जर विलीन झाला तर नेमकं काय होऊ शकतं?
हे पहा, असं आहे की MBBS हा जो कोर्स आहे तो 4.5 वर्षाचं शिक्षण आणि 1 वर्षाची इंटर्नशिप अशा प्रकारचा हा स्ट्रक्चर्ड कोर्स शासनाने बनवलेला आहे. आणि तो स्ट्रक्चर्ड कोर्स 5.5 वर्ष झाल्यानंतर तुम्हाला MBBS ही पदवी मिळते आणि MBBS पदवी मिळाल्यानंतर महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल जी की ॲलोपॅथीची काउन्सिल आहे त्या काउन्सिलवर तुम्हाला रजिस्टर करून घेतलं जातं आणि तुम्ही रजिस्टर झाल्यानंतर तुम्ही मॉडर्न मेडिसिनची प्रॅक्टिस करू शकता. तर शासनाने 2014मध्ये होमिओपॅथिक काउन्सिलवर रजिस्टर्ड असलेल्या होमिओपॅथिक ग्रॅज्युएट्सला एक सर्टिफिकेट कोर्स, त्याला CCMP असं म्हणतात, तो सर्टिफिकेट कोर्स आणला आणि तो कोर्स ज्यावेळी 2014मध्ये शासनाने आणला त्यावेळी इंडियन मेडिकल असोसिएशनने त्याला विरोध केला आणि इंडियन मेडिकल असोसिएशन हायकोर्टात गेली त्याच्या अगेन्स्ट आणि हायकोर्टाने त्यावेळी असे निर्देश दिले की या केसचा निकाल लागेपर्यंत कोणीही असं समजू नये की या CCMP केलेल्या डॉक्टरांना किंवा सरकारला अशा प्रकारचे आदेश काढून त्यांना मॉडर्न मेडिसिनची प्रॅक्टिस करण्याचं अलाव केलं जाईल, असं कुठलाही गैरसमज करून घेऊ नये असं कोर्टाने स्पष्टपणे हायकोर्टाने सांगितलेलं होतं. पण ते त्या कोर्टाचा आज तागायत रिझल्ट लागलेला नाही. पण तो रिझल्ट लागायच्या अगोदरच शासनाने आत्ता CCMP केलेल्या डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकलवर काउन्सिलवर नोंदणी करून घ्या असे आदेश काढलेले आहेत. हे आदेश आत्ता काढलेत आणि याचाच फक्त विरोध आम्ही करतोय. आमचा होमिओपॅथीला कुठलाही विरोध नाही आहे, फक्त त्यांनी त्यांच्याच काउन्सिलवर राहावं. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल ही स्पेसिफिक MBBS आणि वरच्या डॉक्टरांची काउन्सिल आहे, त्या काउन्सिलवर यांना रजिस्ट्रेशन देऊ नये ही आमची मागणी आहे. आणि ह्याच मागणीसाठी आज महाराष्ट्रभरातले 2 लाख ॲलोपॅथिक डॉक्टर्स आज कामबंद आंदोलन करतायत आणि त्यामध्ये आम्ही पुण्यातून सुद्धा आमचे पुण्यातले 10,000 मेंबर्स याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि आज पूर्णपणे आम्ही ते बंद यशस्वी करतोय.
याचंच ओव्हरऑल स्वरूप कसं असणार आहे काम बंद आंदोलनाचं, कारण अत्यावश्यक सेवेत हे मानलं जातं?
खरं तर आम्हाला अशी हे आहे की खरोखर अत्यावश्यक सेवासुद्धा बंद करावी अशी भावना आमच्या मेंबर्सकडून आलेली आहे.
बरोबर.
पण समाजाचं ही बांधिलकी समजून कुठल्याही प्रकारची अत्यावश्यक सेवा बंद न करण्याचा हा उशिरा निर्णय घेतला आहे आम्ही. पण OPD आणि प्लॅन्ड सर्जरी ह्या सगळ्या बंद असतील.
ओके.
पुण्यामध्ये साधारणतः 2,500-3,000 प्लॅन्ड सर्जरी होत असतील तर त्या सगळ्या प्लॅन्ड सर्जरी आज सगळे बंद ठेवलेले आहेत आणि छोटे आणि मोठे हॉस्पिटलसुद्धा आज बंद आहेत.
बंद.
आता याचा सगळा परिणाम सामान्य नागरिकांवर होऊ शकतो. त्यांच्या संदर्भात एक सप्लिमेंटरी अशी कुठली यंत्रणा तुम्ही ठेवली आहे?
जसं सरांनी सांगितलं त्याप्रमाणे अत्यावश्यक सेवा जी आहे ती सुरुवातीला असं आलं होतं की सगळ्यांची भावना अशी होती की अत्यावश्यक सेवाही बंद ठेवावी, पण समाज उपयोगी आणि समाजाला हितकारक असा निर्णय घेऊन तो निर्णय मागे घेण्यात आला आणि खरोखर अत्यावश्यक जी सेवा आहे ती नक्कीच प्रत्येक हॉस्पिटलमध्ये पेशंट्सना पुरवण्यात येईल.
पण सर, हा जेव्हा निर्णय घेण्यात आला त्या निर्णयात सांगितलं गंभीर रुग्णांवर उपचार करू नका. मग ते कसं ठरवायचं? डॉक्टरांकडे गेल्याशिवाय गंभीर रुग्ण आहे नाही आहे, मग असं जर होमिओपॅथिक डॉक्टरांकडे जर एखादा सामान्य रुग्ण गेला तर त्याची गफलत होऊ शकते.
नाही, हेच तर आमचं म्हणणं आहे की समाजामध्ये लोकांना कळलं पाहिजे की ह्या डॉक्टरांची डिग्री काय आहे आणि आपण कुठल्या डॉक्टरांकडे कुठले औषधं घेण्यासाठी जात आहोत. तर आपण जर हे मिक्स केलं आणि सगळ्याच पॅथीच्या लोकांना एकाच काउन्सिलमध्ये रजिस्टर केलं तर लोकांचा संभ्रम वाढेल असं आम्हाला वाटतं.
पुढचं पाऊल काय असणार आहे जर तुमचं सरकारने ऐकलं नाही किंवा तुम्ही जे कोर्टात दाखल केली होती याचिका त्याच्यावर सुनावणी झाली नाही किंवा त्याचा निर्णय खूप लांबला तर काय पाऊल असणार आहे?
याच्यामध्ये Maharashtra medical council, Maharashtra branch जी आहे आमची इंडियन मेडिकल असोसिएशनची, ती सुप्रीम कोर्टात जाण्याची तयारी करते आहे.
पुन्हा एकदा
पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात जायची तयारी करते आहे. शिवाय हे आंदोलनसुद्धा आम्ही तीव्र करण्याचा विचार आज आमच्या सगळ्याच मेंबर्समध्ये चालू आहे.
आणि रस्त्यावर उतरून आंदोलन करायची तयारी आहे तुमची?
कदाचित अशी वेळ शासनाने येऊ देऊ नये अशी आमची इच्छा आहे, पण जर वेळ आली तर अशी सुद्धा आंदोलनं होऊ शकतात.
जर हे CCMA हा जर कोर्स मेडिकल काउन्सिलच्या याच्यावर जर रजिस्ट्रेशन झाला, त्या डॉक्टरांना जर इकडे रजिस्ट्रेशन मिळाले, जर हा निर्णय रद्द करण्यात आला नाही किंवा याच्यात बदल करण्यात आला नाही तर आम्ही सगळे डॉक्टर्स रस्त्यावर उतरून आंदोलन करू आणि अर्थातच जी रुग्णसेवा आहे ती आहे तशी सुरू ठेवू असं मत सगळ्या डॉक्टरांनी व्यक्त केलंय. कॅमेरामन राजेश बिडकरसह शिवानी पांढरे, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.